केंद्राकडून पूरग्रस्त मराठवाड्याला भरीव मदत मिळणार का असा प्रश्न विचारला जातोय. पंतप्रधान मोदींकडून मदतीचं आश्वासन देण्यात आल्याचं फडणवीसांनी म्हटलेलं आहे. नुकसानीचा प्रस्ताव मिळताच मदत निधी देणार असल्याचं सांगितलं गेलंय. राज्य सरकार लवकरच केंद्राला प्रस्ताव पाठवणार आहे. अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना केंद्राकडून भरीव मदत देणार असल्याचं आश्वासन मोदींनी दिल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी दिली आहे. मुख्यमंत्र्यांनी दिल्लीत जाऊन पंतप्रधानांची भेट घेतली आहे. यावेळी त्यांनी नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना मदत देण्याची मागणी मोदींकडे केली. मोदींनीही भरीव मदत देणार असल्याची ग्वाही दिल्याचं फडणवीसांनी सांगितलंय. दिल्लीत फडणवीस आणि मोदींची 1 तास चर्चा झाली. योग्य वेळी कर्जमाफी होणार असल्याचं फडणवीसांनी म्हटलंय.
महाराष्ट्रातल्या पूरपरिस्थितीची सगळी कल्पना मी दिली, कशा पद्धतीचं नुकसान झालेलं आहे त्या संदर्भात सांगितलं आणि त्यांनाही विनंती केली की आम्हाला NDRFच्या माध्यमातून भरीव मदत करा आणि जेवढी जास्तीत जास्त मदत करता येईल तेवढी मदत आपण करावी. त्यांनी देखील त्याला सकारात्मकता दाखवलेली आहे आणि त्यांनी सांगितलं आहे की लवकरात लवकर तुमचा प्रस्ताव येऊ द्या, तो प्रस्ताव आला की आम्ही त्याच्यावर कारवाई करू आणि जेवढी जास्तीत जास्त मदत करता येईल ती मदत करण्याचं आश्वासन देखील माननीय प्रधानमंत्री महोदयांनी त्या ठिकाणी दिलेलं आहे. कर्जमाफी काही वारंवार करता येत नाही, त्यामुळे ती करत असताना ती अधिक इफेक्टिव्ह कशी होईल हा आपला प्रयत्न आहे. आत्ता आपल्याला कल्पना आहे की आता खरीपाकरता घेतलेलं कर्ज फेडण्याची वेळ पुढच्या वर्षी येणार आहे. आत्ता शेतकऱ्यांना महत्त्वाचं काय आहे तर तातडीची त्यांच्या खात्यातली मदत ही अधिक महत्त्वाची आहे, त्यामुळे ती खात्यातली मदत पहिले करणं ही आमची प्रायोरिटी आहे.
Zee 24 Taas.